नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांनंतर आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. या सरकारी नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता देखील 53% होणार आहे. याबाबतचा निर्णय येत्या 2-3 दिवसात होऊ शकतो असा अंदाज आहे. खरं तर ऑक्टोबर 2024मध्ये केंद्रातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3% वाढवण्यात आला. यानुसार सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3% दराने महागाई भत्ता मिळतोय. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ मात्र जुलै महिन्यापासून लागू झाली. दरम्यान आता राज्य शासनात कार्यरत असणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 3% वाढणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 53% होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या काही दिवसात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात येईल आणि या प्रस्तावावर सरकार सकारात्मक निर्णय घेणार आहे. चालू महिन्यातच म्हणजे डिसेंबर महिन्यातच या प्रस्तावावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता देखील आहे. डिसेंबर महिन्यात या प्रस्तावावर अंतिम निर्णय झाला तर राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्तावाढीचा लाभ हा डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे. अर्थात राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून जी महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा यावेळी मिळणार आहे. तर आता मागे भत्ता वाढीचा शासन निर्णय केव्हा निघणार? तर राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता 53% करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून लवकरच सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. मग प्रस्तावावर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवला जाईल आणि लगेचच याचा शासन निर्णय निर्गमित होणार आहे. हिवाळी अधिवेशन संपले की त्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आता व्यक्त होत आहे. असे झाल्यास राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची भेट ठरणार आहे. याबाबतचा निर्णय येत्या 2-3 दिवसात होण्याची शक्यता आता व्यक्त होत असून जर येत्या 2-3 दिवसात याबाबतचा GR निर्मित झाला तर डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत म्हणजे जानेवारी महिन्यात कर्मचारी हातात जो पगार येईल त्या पगारासोबत मागे भत्ता वाढीचा आणि मागे भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. नक्कीच नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी भेट ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.